नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल बी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये तसेच सावनेरमध्ये तीन हजार पाचशेची आवक, कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत दर सात हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार आठशे पंच्याहत्तर. तसे अकोलामध्ये लोकल कापूस एकशे सव्वीसची आवक, कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद, जास्तीत दरमध्ये आठ हजार दहा, सर्वसाधारण सात हजार आठशे नव्याण्णव. तसे उमरेडमध्ये लोकल कापूस आठशे सव्वीसची आवक, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये, जास्तीत दर आठ हजार चारशे, सर्वसाधारण आठ हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच देऊळगाव राजामध्ये एक हजार दोनशेची आवक, कमीत कमी दरमध्ये आठ हजार रुपये, जास्तीत दर आठ हजार तीनशे दहा, सर्वसाधारण आठ हजार दोनशे रुपये. तसेच काटोलमध्ये लोकल कापूस पन्नासची आवक, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत दर सात हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार सहाशे रुपये. तसेच सिंधी सेलूमध्ये लांब स्टेबलमध्ये एक हजार तीनशे पंचवीसची आवक, कमीत कमी दर आठ हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत दर आठ हजार तीनशे चाळीस, सर्वसाधारण आठ हजार दोनशे रुपये. तसे वरोरा शेवगावमध्ये मध्यम स्टेबलमध्ये शे अकराची आवक, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, जास्तीत दर आठ हजार सत्तर, सर्वसाधारण आठ हजार रुपये. हे होते तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजारभाव. भेटू असे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.